नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण मागील काही व्हिडिओमध्ये लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. त्यामध्ये आपण नंदुरबार, धुळे या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. आपण रोज एका लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत असतो आणि तो व्हिडिओ या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. आज आपण महाराष्ट्रातील जळगाव लोकसभा मतदारसंघ याचा आढावा घेणार आहोत. जळगाव लोकसभा जळगाव जिल्हा हा लोकसंख्येने फार मोठा जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, एक जळगाव आणि दुसरा रावेर. तर आज आपण जळगाव लोकसभा मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे जे सहा मतदारसंघ येतात त्यामध्ये जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, एरंडोल, पाचोरा, चाळीसगाव आणि अमळनेर. आता ह्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उन्मेष पाटील हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकर यांचा पराभव केला होता. या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये उन्मेष पाटील यांना सात लाख तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबराव देवकर यांना तीन लाख दोन हजार दोनशे सत्तावन्न मतं मिळाली होती. म्हणजे चार लाख अकरा हजार सहाशे सतरा मतांनी उन्मेष पाटील हे विजयी झाले होते. दोन हजार चौदामध्ये भाजपाचाच उमेदवार या जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडून आला होता, परंतु या दोन हजार एकोणीसला भाजपने उमेदवार बदलला होता. दोन हजार चौदाला ए टी पाटील हे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्याच गुलाबराव पाटील यांचा पराभव केला होता. आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे सहा विधानसभा मतदारसंघ, त्यामध्ये जळगाव शहर, या जळगाव शहरमधून भाजपचे सुरेश गोळे हे आमदार आहेत.
त्यानंतर जळगाव ग्रामीणमधून शिवसेनेचे गुलाबराव पाटील हे सध्याचे आमदार आहेत. एरंडोलमधून चिमणराव पाटील हे देखील शिवसेनेचे आमदार आहेत. पाचोरा मतदारसंघातून पाचोरा विधानसभा मतदारसंघातून किशोर पाटील हे शिवसेनेचे आमदार आहेत. तसेच चाळीसगाव या विधानसभा मतदारसंघातून देखील शिवसेनेचेच मंगेश चव्हाण हे आमदार आहेत. आणि अमळनेर या एकमेव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पाटील हे आमदार आहेत. आता आपण या सहा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर विधानसभेच्या सहा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे चार आमदार आहेत, भाजपचा एक आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आहे. आता सत्तेत असलेल्या शिंदे गटाचे हे चारही शिवसेनेचे आमदार आहेत आणि भाजपचे सुरेश गोळे आहेत. त्यामुळं साहजिकच या मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भाजपचा जो उमेदवार राहील त्या उमेदवाराचं वर्चस्व असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु एक गोष्ट अशी झाली की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर एक प्रभावी नेते जळगावमधील, जे की प्रभावी नेते जळगावमधील एकनाथ खडसे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. ते पूर्वी भाजपमध्ये होते आणि त्यामुळे भाजपचा या लोकसभा मतदारसंघावर फार मोठा प्रभाव होता. भाजपचेच गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांची फार मोठी पकड या जळगाव जिल्हा तसेच खानदेशामध्ये असल्याचे आपल्याला दिसून येते. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर एकनाथ खडसे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यांनी प्रवेश केल्यामुळं साहजिकच राष्ट्रवादीची ताकद या मतदारसंघामध्ये वाढलेली आपल्याला दिसून येते, एकूणच खानदेश आणि जळगावमध्ये. आता निवडणुकीच्या तोंडावर दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप कोणता उमेदवार देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस या कोणत्या उमेदवाराला निवडणूक रिंगणात उतरवतो यावर या निवडणुकीची चुरस अवलंबून राहील. तर अशा प्रकारे हा जळगाव लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण येथे घेतलेला आहे. आपण येथे थांबूयात. धन्यवाद.